सर्वांना मानाचा जय बाळू मामा. काल साळमुखमध्ये आपला होलार समाज वधूवर मेळावा पार पडला. त्याचं दोन व्हिडिओ आपण यूट्यूबला सोडलेला आहे इथं. आता एक तिसरा व्हिडिओ राहिलेला आहे. त्याचं जरा आपण जरा पहिल्यांदा माहिती बघूया, जरा कशी कशी अध्यक्षांनी माहिती सांगितली तेवढी माहिती सांगा म्हणले आणि नंतर तिसरा व्हिडिओ सोडा. त्याची तुम्हाला आधी माहिती सांगतो मी आणि तिसरा व्हिडिओ नंतर आपण त्याच्या पुढं सोडूया आपण. महाराष्ट्र राज्य होलार समाज भीषण कृती दल समितीच्या वतीने भाऊजी साळमुखमध्ये राजयोग मंगल कार्यालयामध्ये होलार समाज भव्य वधूवर पालक परिचय परिचर मेळावा संपन्न. अध्यक्ष शहाजी पारशे सर, प्रवेश अध्यक्ष राजाभाऊ गुळीक यांच्या मदतीतून संपन्न झाला. अधिक माहिती पाहिजे असेल या वधूवराची जर तुम्हाला अधिक जर माहिती पाहिजे असेल तर अध्यक्ष शहाजी पारशे यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकताय. त्यांचा संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव एकवीस एकोणपन्नास सदुसष्ट पंच्याऐंशी. शहाजी पारशे सर, अध्यक्ष कोळेगाव. आणि याच्याविषयी जर अधिक जर मुलामुलींचं फोन नंबर, फोटो, व्हिडिओ जर पाहिजे असेल तरी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकताय. माझा संपर्क क्रमांक आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न सदुसष्ट चौसष्ट झिरो पाच. नामदेव चव्हाण, वाकी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.
प्रकाश जायगुड तिथे पालक आलेले आहेत, त्यांची मुलगी नाही, आपण द्या परिचय या.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
मुलीची माहिती अशी आहे, संतोषी प्रकाश जावीर,
मुलीचे पप्पा आहे ते बघू शकता आपण.
जन्मतारीख आहे चार अकरा एकोणीसशे शहाण्णव, जात आहे हिंदू होलार, जन्म ठिकाण मुंबई, नावरस नाव आहे डोलाई देवी, शिक्षण बी एस सी कॅम्प्युटर आणि जी अपेक्षा आहे मुलीची ती सुशिक्षित, समजूतदार, मनमिळाऊपणा असायला पाहिजे. कुठल्या तरी एका क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याचं त्याच्या लेवलचं हे शिक्षण असायला पाहिजे, एवढी अपेक्षा आहे.
यानंतर महेश तानाजी केसगे.
प्राध्यापक आहे. अशा या अण्णा तोरण्यांचा सन्मान केंगार साहेबांनी करावा अशी माझी विनंती आहे.
गावचा सुपुत्र, मधुकर तोरणे यांचा सुपुत्र.
इकडे बघा, इकडे बघा. Okay, best.
त्यानंतर महेश तानाजी कसगे आले नाहीत का?
नमस्ते, माझं नाव अजय कांबळे, अजय बाळा कांबळे, राहणार आटपाडी. अं, माझं शिक्षण आहे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. आटपाडीत नोकरीला आहे आणि पंधरा हजार रुपये पेमेंट, पंधरा हजार रुपये. अपेक्षा एवढीच आहे की मुलगी समजूतदार असावी, आईला समजून घेणार असावी.
माझं नाव मितेश सुरेश टेंगर आहे. मी रा मी राहणारा मुंबईतला आहे. माझं गाव सातारा, माण तालुका, नरावणे. आणि माझं शिक्षण बी ई सिव्हिल झालेलं आहे. मी मुंबईत नोकरीही करतो सध्या आणि नोकरी प्रायव्हेट कंपनी आहे कन्स्ट्रक्शनमध्ये. आणि माझी अपेक्षा एवढीच आहे, मुलगी शिकलेली असावी आणि मला घरच्यांना सांभाळणारी. माझा पेमेंट सध्या चाळीस हजार रुपये आहे. जन्मतारीख सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव.
हॅलो.
माझे नाव भाग्यश्री वैजनाथ सुरनर आहे. माझी जन्मतारीख सात जून एकोणीसशे सत्त्याण्णव. अ, माझे गाव चाकूर, जिल्हा लातूर. अ, माझे शिक्षण बी ई इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये झालेले आहे आणि अपेक्षा बी ई बी टेक इंजिनिअरिंग झालेला असावा मुलगा आणि जॉबला असावा. Thank you.
धन्यवाद. नंबर नंबर सांग की, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस दहा ब्याण्णव एक्क्याऐंशी.
बेस्ट.
बी फार्मसी झालेली आहे. जन्मतारीख आहे बारा एक अठ्ठ्याण्णव. बी फार्मसी झालेली आहे. अपेक्षा म्हणजे व्यवस्थित सगळं कुटुंब हे असावं, पदवीधर असावा अशी अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट एकवीस एक्क्याऐंशी.
त्यानंतर
हॅलो, मुलाचं नाव आहे प्रवीण संजय भजनावळे, बी ए इकॉनॉमिक्स झाला आहे. सध्या व्यवसाय करतोय प्रिंटिंगचा. पंच्याण्णव जन्मतारीख आहे. समजूतदार आणि थोडी क्वालिफाईड मुलगी असेल एवढंच.
त्यानंतर गोविंद मोहन केंगार.
नमस्कार सर्वांना. माझे नाव शंकर यल्लाप्पा भजनावळे, मुक्काम पोस्ट आवंढी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी सध्या कुपवाड येथे कला शिक्षक या पदावर काम करत आहे. माझा नंबर आहे एक्क्याण्णव एकशे वीस चौऱ्याऐंशी दोनशे चौऱ्याण्णव. धन्यवाद. मला पेमेंट सध्या आता वीस हजार आहे. अपेक्षा मुलगी थोडी दहावी दहावी किंवा बारावी असं. धन्यवाद.
नमस्कार, मी मुलीचे वडील आहात आणि मुलीचं नाव आहे श्रद्धा आनंदा जावीर. जन्मतारीख आहे सात अकरा दोन हजार. तिचं शिक्षण आहे बी सी ए आणि आता ती सध्या टाटा कन्सल्टिंगमध्ये काम करते. तिचं पेमेंट वैयक्तिक आहे वीस हजार आणि तिची अपेक्षा आहे की तिला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आहे, म्हणजे चालू आहे तिचं सर्चिंग आहे जॉब, ते पण मिळणार, तर त्याच पद्धतीनं तो जॉब मिळावा, जॉब असावा. ओके,
हॅलो.
नमस्कार. आणि मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो एकावन्न एकाहत्तर सत्याहत्तर.
गुजरात राज्यामध्ये उमटवला असे गुजरातचे उद्योगपती महाराष्ट्र भूषण आप्पासाहेबजी जाधव भाम यांचे या ठिकाणी सर्व कुटुंबासहित आगमन झालेलं आहे. त्याबद्दल साहेबांचं आणि दिदींचं आणि काकींचं मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि आदरणीय आमच्या उद्योगपती साहेबांचा सन्मान आमचे मामा पांडुरंग आयवळे आणि केंगार साहेबांच्या शुभ हस्ते होतोय, यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय उद्योगपती आप्पासाहेबजी जाधव गुजरातहून मी सांगितल्याच्या नंतर ते गुजरातहून या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
सन्माननीय जाधव साहेब हे या कार्यक्रमासाठी या संयोजकाचा मान राखून खास करून गुजरातवरून आले, त्यामुळे त्यांचा सहपत्नी या होलार समाज कृती दल समितीच्या वतीने सत्कार होत आहे, तो सत्कार त्यांनी स्वीकारावा.
काकी गुजरातवरून आले थोडे. इकडे बघा.
यानंतर जयमल्हार सुभाष जाधव.
सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे जय मल्हार सुभाष जाधव. मी सध्या बी ए ग्रॅज्युएट आहे इकॉनॉमिक्स आणि मी सध्या काम करतो कल्याणमध्ये गारमेंट लाईनमध्ये. माझी काय अपेक्षा तेवढी नाही आहे. अकरावी बारावी आणि समजूतदार लडकी पाहिजे. पगार मला प पंचवीस हजार आहे. बावीस आठ सत्त्याण्णव माझी जन्मतारीख आहे.
त्यानंतर
माझं नाव अंकुश रामचंद्र गोरवे, राहणार मुक्काम पोस्ट कुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझी जन्म जन्मतारीख सहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव. मी सध्या I C I C बँकेत कामाला आहे. शिक्षण एम ए डी एड झाले. पगार पंचवीस हजार रुपये. अपेक्षा ग्रॅज्युएशन असावं.
त्यानंतर अविना
नमस्कार, माझं नाव अविनाश भुवन भाजनावळे. बी एमधून ग्रॅज्युएशन झालं आहे. अकाउंटिंगला जॉब करतोय. Mahavir Sales Corporation Private Limited company आहे युबीकेमची. पगार बावीस हजार आहे. सोळा तीन सत्त्याण्णव जन्मतारीख आहे. अपेक्षा काय, चांगली असावी, जरा समजून घेणारी असावी घरच्यांनी. थोडी काय चालते.
चांगल्या प्रकारचे रील बनवतात. दोन रील स्टार बाळासाहेब आहे तिकडं चव्हाण आणि इकडे प्रशांत जाधव. त्यानंतर प्रियंका शामराव गेसगे, प्रियंका शामराव गेसगे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. प्रियंका शामराव गेजगे, तिची जन्मतारीख दोन दहा दोन हजार तीन. तिचं शिक्षण बी ए पूर्ण झालेलं आहे आणि सध्या त्याचा त्यांचा टेलरिंगचा कोर्स झाला, ब्युटी पार्लर झाला, थोडं संगीताचं पण शिक्षण झालेलं आहे. आणि मुक्काम पोस्ट वेळापूर, तालुका माळशिरस. माझा नंबर पंच्याण्णव झिरो तीस शंभर बासष्ट. नोकरदार असला तरी चालेल, नसला तरी व्यवसाय असला तरी सुद्धा चालेल. आणि माझा मुलगा पण आहे ज्ञानेश्वर शामराव गेजगे, त्याची जन्मतारीख सात पाच दोन हजार. त्याचं शिक्षण बारावी पूर्ण झालेलं आहे. सध्या तो किराणा व्यवसाय करतो. माझा किराणा व्यवसाय पहिल्यापासून आहे. एकोणीसशे म्हणजे थोडक्यात तीस वर्ष माझा व्यवसाय चालू आहे आणि एकच मला मुलगा आहे. माझा नंबर पंच्याण्णव झिरो तीस शंभर बासष्ट, मुक्काम पोस्ट वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
या बापूसाहेब आयवळे शिंगुर्णी, बाळासाहेब पारसे शिंगुर्णी.
हे जोडी नाही, जो दोघा दोघा.
योगेश लक्ष्मण.
करायचा केंगार साहेब ऐका जरा थोडस यांचे कान उघडणी होते. लग्न करायचं आहे, लग्न लपून करतो का आपण? चार माणसात तांदूळ टाकतात. केंगार साहेबाला बोलावताय, आयवळे साहेबाला बोलावताय, हैदर साहेबाला बोलावताय, आप्पा साहेबाला बोलावताय, संजूला बोलावताय. येणे येण्याचीच लाज कशाची आपल्याला? म्हणजे चुकीचं बोलतोय असं समजू नका. लग्न करायचं आहे आणि मुली घरी ठेवायचा, मुलगा घरी ठेवायचा आणि आई वडिलांनीच यायचं. म्हणजे लग्न नेमकं करायचं आहे कुणाचं? हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे खरंच सांगतो, आपण एक घरातले आहे म्हणून हे शेअर करतोय, पण ही आम्ही स्पष्ट सांगितलं होतं येताना कॅन्डिडेट स्वतःसोबत घेऊन या, अन्यथा आपलं लग्न जमणं मुश्किल आहे. मुलं मुली घरात ठेवलं तर अडचणीचा भाग होईल सर, शंभर टक्के अडचण होईल, शंभर टक्के. त्यामुळे तुम्ही विचार करा, पुढे या. आता एवढे वायडाटे वाचले, किती पुढे आले हो? आले किती पुढे बघा जरा विचार करा.
Hello hello everyone, good afternoon. माझं नाव राधा कोंडीबा खांडेकर, राहणार लो माळेगाव, तालुका लोहा, डिस्ट्रिक्ट नांदेडवरून आली आहे. माझं शिक्षण agriculture biotechnology from Vasantrao Naik Marathwada Krishi Vidyapeeth येथून झालेलं आहे आणि माझी डेट ऑफ बर्थ आहे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव. मला मुलगा निर्व्यसनी हवा आणि वेल एज्युकेटेड आणि वेल सेटल्ड हवा. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची स्टडी करत. बाबा,
काय नंबर सांग, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस नऊशे तीस तीनशे दहा.
गेले एक महिन्या असताना माझा वाटा त्या ठिकाणी काहीतरी असावा, या कार्यक्रमामध्ये माझा काहीतरी खरीचा वाटा असावा.
इकडे बघा, इकडे बघा. हा मस्त,
केंगार साहेब, या कंपाळी गंध असणारा पांडुरंगाचा भक्त
हे वैजीनाथ सुरनर सरांचे मामा आहे. साकूरचे जे वैजीनाथ सुरनर आहे त्यांचे मामा आहे.
आणि आणि यांनी मला सर मला म्हणले, सर मी तुमच्या कार्यक्रमासाठी एक हजार रुपयाची देणगी द्यायची.
ही त्यांची मुलगी आहे. क्या बात है, क्या बात, क्या
बेस्ट.
म्हणजे हे कौतिकाची बाब आहे मित्र, हो, हे लय मोठं मन लागतं.
बात. पण एक सांगा, मुलीला हुंडा देऊ नका म्हणून सांगा.
आणि या ठिकाणी नाशिकहून आले त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
माझं नाव कोमल देवानंद जावीर. अ, जन्मठिकाण राजेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझं शिक्षण बी कॉम ग्रॅज्युएशन आणि डि डिप्लोमा झाला आहे आणि जॉबसाठी सर्च. जन्मतारीख तेरा सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
अ, अपेक्षा काही नाही, निर्व्यसनी आणि कोणत्या पण एका क्षेत्रात काम करणार. आणि मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो बावन्न चौपन्न एकोणनव्वद.
मी माझ्या भावाचा बायोडाटा वाढवतोय. भावाचं नाव आहे आकाश दयानंद केंगार. जन्मतारीख आहे अठरा नऊ चौऱ्याण्णव. त्याचं शिक्षण एम फार्मसी झालं आहे. तो जॉबला आहे senior executive manager, biopharma, Pune. Payment आहे सतरा हजार. गाव मूळ गाव चोपडी, राहणार सांगू.
अ, आम्ही सांगलीवरून आलो आहोत. माझं शिक्षण M B A I T झालं आहे. मी टाटा ए I कंपनीमध्ये अ, सध्या वर्किंग आहे ॲज अ असिस्टंट मॅनेजर. माझं पेमेंट पंचेचाळीस हजार आहे. अपेक्षा आहेत की मुलगा उच्च शिक्षित आणि वेल सेटल्ड नोकरी करणारा असावा आणि माझी जन्मतारीख आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी पंचावन्न तीनशे एकोणसाठ सातशे छप्पन.
सांगा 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 सांगा, काय सांगायचं सांगा.
सर्व बांधवांना नमस्कार.
दिले दोन भेटवस्तू दिली, दोन तीन आहे भेटवस्तू.
मुलगा माझा नवनाथ किसन हातेकर हा मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाय्यक अधिकारी आहेत आणि सध्या आम्ही मुंबईला आहे. गावाला घर आहे, जमीन आहे वगैरे आहे. व्यवस्थित मुलगी सुशिक्षित आणि समजूतदार असावी. पगार पन्नास पर्यंत पगार आहे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव वीस पासष्ट साठ अठ्ठ्याहत्तर. हा मुलगा माझा मॅकॅनिक इंजिनियर आहे, मुंबईला सर्व्हिसला आहे आणि तो बी फिक्स नोकरीला आहे. त्याचा नंबर माझा आहे अठ्ठ्याण्णव वीस पासष्ट साठ अठ्ठ्याहत्तर. त्याला पगार तीस पर्यंत आहे.
नमस्कार, माझे नाव कोमल बिरदेव कोडगर, राहणार बठाण, अ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण आता सध्या बारावी चालू आहे. माझी अ, अपेक्षा आहे चांगली असावं. निर् मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो तीन शहाऐंशी ऐंशी नव्वद. जन्मतारीख तेरा पाच दोन हजार सात.
मुली आहे, एक बारामतीला दिलेली आहे आणि ही एक मुलगी आहे.
माझं नाव सीमा अप्पाजी जाधव. माझं वय तेवीस वर्ष. जन्मतारीख twenty seven two two thousand two. शिक्षण बारावी. मी मेकअप आर्टिस्ट आहे, मेकअप अँड हेअर आर्टिस्ट दोन्ही करते. गुजरातला राहते.
माझं नाव मोनिका शंकर जाधव, जन्मतारीख दोन चार दोन हजार सहा आणि शिक्षण दहावी. भा गाव भाम आणि तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आता मी शेळगावमध्ये, इंदापूर तालुक्यात.
एन भंडगे साहेब यांना विनंती आहे, आपण थोडंसं पुढे यावं. आपल्यासाठी स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण जाण्याची गडबड करू नये अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष साहेब या.
माझे नाव माधुरी नामदेव केंद्रे, राहणार दहिवडी, जिल्हा सांगली. माझे शिक्षण M S C agriculture, job सहाय्यक प्राध्यापक, Doctor D Y Patil College of Agriculture, Talsari.
हा, माझी मुलगी ज्योती जालिंद रायवळे सध्या ती ट्रेनिंगला बेंगलोरला गेलेली असल्यामुळे, ती आली नसल्यामुळे मी तिचे वडील आहे.
आदरणीय
तिचा बायोडाटा मी सादर करतो. मुलीचं नाव आहे ज्योती जालिंद रायवळे. तिची जन्मतारीख आहे पाच बारा एकोणीसशे पंच्याण्णव. ज- उंची पाच फूट चार इंच आहे आणि वर्ण गोरा आहे. आणि तिचं शिक्षण आहे बी इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे. ते आय टीमध्ये जॉब करते आणि सॉफ्टवेअर इन्फोसिस म्हणून कंपनी पुण्याला आहे, तर पुण्यामध्ये जॉब करते. सध्या तिचं मासिक वेतन पन्नास ते साठ हजार रुपये आहे. आणि आमचं मूळ गाव तरळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, परंतु कोळेगाव येथे मी सध्या स्थायिक आहे. शहाजी सर यांच्या सर सरांच्या गावामध्येच आहे आणि पुण्याला मी जॉब करतो. रिटायर झाले. माझी सगळी फॅमिली पुण्याला सेटल आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी सतरा चारशे पंचेचाळीस. धन्यवाद.
माझं शिक्षण नववी. जन्मतारीख पंधरा दहा एकोणीसशे सत्त्याण्णव. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावन्न तेहतीस सत्याऐंशी. मी एक शेतमजूर आहे. घरची शेती एक एकर दहा गुंठे आहे. अपेक्षा मुलगी समजूतदार असावी.
मध्ये ती मुलगी जॉब करते आहे. ती मूळची कोल्हापूरची आहे, इचलकरंजी, सावर्डे सावर्डे. योगिता बजरंग देसाई तिचं नाव आहे. तिची बर्थडेट आहे चोवीस सात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आणि हे वडील आहेत, ते स्वतः शिक्षक आहेत. कुटुंब चांगला आहे, मुलगी चांगली आहे आणि सुशिक्षित नोकरीचा मुलगा असावा असं देसाई सरांची इच्छा आहे.
सर, आता कुठं आणायच्या त्या नोकऱ्या? कुठं तरी ऍडजस्टमेंट करा की.
एक आहे, अत्यंत सुशिक्षित फॅमिली आहे आणि पंचवीस लाख रुपये महिन्याला कमवतात. दुसरे शिक्षण आहे.
बेस्ट.
तुम्ही सांगितलं म्हणून मी सांगतो, फार मोठे उद्योगपती आहेत, दुसरे शिकलेले आहे, फॅमिली अतिशय उच्च शिक्षित आहे. त्यामुळे शिकलेली माणसं पैसा कमवतात या भ्रमात अजिबात राहू नका.
आणि
मुलगा आहे अभिषेक हनुमंत गोरवे, नोकरी व्यवसाय आहे स्टील रोलिंग आणि किचन. पगार आहे वीस हजार. जन्मतारीख आहे बावीस आठ दोन हजार तीन.
माझे नाव अ, करडे विशालाक्षी प्रमोद. माझं शिक्षण बी फार्मसी झालं आहे आणि अ, माझी जन्मतारीख एकोणीस आठ दोन हजार तीन. बी फार्मसी झाली आहे माझी. तर मग माझी पण अपेक्षा अशीच आहे की बी फार्मसी किंवा एम फार्म वगैरे केलेला असावे. हा, नोकरी असेल.
हा मुलगा पण आहे doctor Shubham Pramod Karde, B pharmacy आहे, तो प्रॅक्टिस कोल्हापूर येथे करतोय. मुलगी बी एम एस असली तर चालेल किंवा जन्मतारीख आहे त्यांची चोवीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, वेळ आहे चार एकोणचाळीस, पंचवीस वर्ष झाले. ठीक आहे.
जावीर, जन्मतारीख दोन जुलै सत्त्याण्णव. शिक्षण माझं बी ए ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. पण माझा टी टी सीचा पण कोर्स झालेला आहे आणि जॉब मी अजून बघते आहे, मला मिळालेला नाही पहिल्यांदा. आणि अ, माझा प- मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस पंच्याण्णव ब्याण्णव एकोणतीस.
काका आहेत, ते रयत शिक्षण संस्थेतनं नुकतेच रिटायर्ड झालेले आणि नऊ वर्षे होऊन झाले सेवा बजावून. त्यांची एक कन्या आहे, ती माझी बहीण आहे, वैशाली दादासाहेब पारसे. सुंदर मुलगी आहे, बी ए डी एड आहे. जन्मतारीख एकोणीसशे नव्वद आहे. सुशिक्षित फॅमिली आहे. प्रमोद करडे तिचे मामा आहेत या ठिकाणी.
आता प्रतीक्षेत आहेत पोर्टलला. हा, अपेक्षा नोकरवाला असावा अशी त्यांची पहिल्यापासूनची इच्छा आहे. नव्वद, एकोणीसशे नव्वद, अकरा दोन नव्वद. आणि मुलगाही त्यांचा शिक्षक आहे सतीश सचिन, ते पण प्राथमिकला परमनंट आहे. त्यांची अपेक्षा आहे की सर्व्हिसवाली डी एड झालेली मुलगी असावी, म्हणजे असं त्यांची फर्स्ट प्रायोरिटी आहे. जर असेल असं कुणी तर केंगार साहेबाशी, पांडुरंग आयवळे यांशी, पारशी सराशी संपर्क केला तरी काय हरकत नाही. आणि शेती पाच एकर आहे.
या कार्यासाठी हा सोहळा जे पूर्ण पडतोय त्या कामासाठी शहाजी पारसे सर यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं एक फळ म्हणून आज तुम्ही लोक येत आहे. एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, हे मध्ये बोलू नका, अतिशय सूचना भारी आहे, मुद्दाम सांगतोय तुम्हाला. मी भारतीय होलार समाज जीवनसाथी ग्रुप माझ्या हे मी त्या संस्थापक अध्यक्ष आहे आणि मला असं मला सुचवावं असं वाटतं की माझे पुण्यामध्ये कार्यक्रम झालेले आहेत. आता सरांचा कार्यक्रम झालाय, यानंतर आटपाडीला जवळ हल्ला कार्यक्रम एक मोठा होईल जवळचा. तर विशेष दुसरी सूचना अशी की आम्ही लोक आम्हाला एक पिसाळ्याला कुत्रं चावल्यासारखं आम्ही काम करतो. कसं करतो की तुम्हाला तुमच्यासाठी कार्यक्रम भरवतो, मुला मुलींना एकत्र आणण्याचं हे एक साधन आहे. आणि तुम्ही लोक काय करताय माहिती आहे का, मुलींना तर बिलकुल घेऊन येत नाही, मुलाला घेऊन येत नाही. तिथे काय पारध्याच्या तिथं सोहळा आहे आपला, अरे आपला समाजाचा जातीचा सोहळा आहे, त्यासाठी तुम्ही आलं पाहिजे ना. मुलींना मुलींची ओळख झाली पाहिजे. मी आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये मराठा मराठा संघ आहे, मराठा, आणि तिथं वधूवर मेळावे चालतात, मोठ्या प्रमाणात चालतात. त्या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. अहो माणसाला तर चान्सेस नाही, मुलीनंच बोलायचं, जो नवरदेवाला आहे त्यानंच बोलायचं. आणि ते हॉल इतके भरात
एक दोन मिनिटं खाली बसून घ्या, एक दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
थांबा, ते हॉल इतका खचाखच भरलेला असतोय मुला मुलींनी, इतकं प्रमाण आहे मुलींचं मुलांचं बिगर लग्नाचं खूप प्रस्त वाढलेलं आहे. तुम्ही समजून घ्या. आता मला स्थळ येईल, नंतर स्थळ येईल, अजिबात डोक्यात काढा. विषय फार गंभीर होत चाललेला आहे. मुलींची आपल्या वय वाढत चालली आहे. परत एवढं मुलींचे वय वाढले का आपल्या मुलींना स्थळ मिळत नाही. वेळेतच बघायला सुरुवात करा. मुलगी माझी शिकत्या, शिकलं पाहिजे, त्यामध्ये असं आमचं म्हणणं नाही, पण शिकत असतानाच बघायला सुरुवात करा. मग तुमच्या जवळच्या नातेवाईकांना द्या. आता विषय असा झालाय, दोन हजार बारा सालापासून मला सांगा, जसं भाजपचं सरकार आलंय, मी टीका करत नाही कुणावर काय, पण ह्या माणसानं ही माणसं आल्यापासून नोकरभरती आहे का हो? मग कुठेतरी पुण्यामध्ये जॉब मिळतोय तो बारा पंधरा सोळा सतरा अठरा वीस हजारपर्यंत जॉब मिळतो साहेब.
आणि आमच्या घरात आता मुलगी आहे, तिची काय इच्छा राहते, आयला हे साहेब असे राहतात तर माझी भावना ही माझी मुलगी अशी राहिली पाहिजे. तर थोडंसं तुम्ही ऍडजस्टमेंट करा शिका. जर तिथं आता नोकऱ्या नाही, ज्या घरात मुलगी आहे त्या तिच्या भावाला नोकरी आहे का बघा. क्वचित प्रसंगी अहो एमपीएससीच्या परीक्षेला दहा पोरं काढते, दहा साहेब सिलेक्शन निघते आणि दहा दहा लाखांना पोरं अर्ज भरतायत. इतका अतिशय वेगळ्या पद्धतीने चालू आहे. तर माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठेतरी ऍडजस्टमेंट करा शिका. घर चांगलं असेल, माणसं चांगले आहेत, पोरगं कमवतंय. पूर्वीच्या काळात माझा बाप म्हणायचा, पोरग लात मारले का पाणी काढा, अशी स्थळ बघून द्यायची हो. हा कालांतरानं जरा वेगळे विचार झाले, सगळा बदल झाले, मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत, हे सगळं बरोबर आहे, पण आहेत का मला सांगा. मग त्याच्यासाठी तुम्हाला सूचना करतो, आत्ताच पोरग घरात जन्मल्या जन्मल्या त्याला आतापासून सुरुवात करायची. माझं पोरग क्लास वन अधिकारी झालं पाहिजे सर, तर होतंय तरच होतंय, नाही तर तुम्ही आतमधनं उठून होत नाही पोरग, त्याला शिक्षणाच्या एवढं पहिल्यापासून पाहिजे असं होतं. तर थोडासा विचार डोक्यात घ्या आणि थोडस नियोजन करा असं माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझं दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय.
बघू शकता मित्रांनो, साळमुखमध्ये आता होलार समाज मेळावा संपन्न झाला. पारशे सरांनी त्याचं व्यवस्थित मस्त मध्ये पार पाडला बघा. जेवणाची व्यवस्था चालू आहे बघा, भोजन करायला चालू आहे. बघूया जरा आपण बघा. बघा मेळाव्यासाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था बघा पारशे सरांनी चांगली केलेली आहे, बघू शकताय. जेवण चालू केलं काय? बर बर बर, मस्त झाले बघा.